नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही एक वस्तू काढायची आहे. ही वस्तू काढल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने घरामध्ये पैसा हा खेळत राहील. हा उपाय केल्याने चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा खेळू लागेल आणि आपलं जे फुटकं नशीब आहे ते सुद्धा साथ देईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर ही एक वस्तू काढायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील आणि आपल्या घरामध्ये धन ऐश्वर्यामध्ये बरकत व्हायला लागेल. वस्तू कोणती आहे व कोणती वस्तू काढायची आहे, त्याच्या झाडाची पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, हा उपाय तुम्हाला 40 दिवसाचा उपाय करायचा आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहत नाही किंवा घरामध्ये 7 पिढ्याचे ते दारिद्र्य आहे ते कमी होत नाही, घरामध्ये कलहाचं वातावरण राहते, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, मुले चिडचिड करायला लागतात. तर पहा, बरेच जणांच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही व घरामध्ये सतत कटकटी निर्माण होत असतात. बरेच ताईंच्या कमेंट अशा असतात की आमच्या घरामध्ये आम्ही भरपूर उपाय करत असतो तरीही आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही, घरामध्ये धन ऐश्वर्य यामध्ये बरकत होत नाही, घरामध्ये सून व सासूचे पटत नाही, पती पत्नी वादविवाद करायला लागतात किंवा आई आणि मुलाचे घरामध्ये पटत नाही. असे घरामध्ये जे वाद आहे ते भरपूर प्रमाणात वाढत जातात. मुले व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत किंवा मुले कमवत असेल, पती कमवत असेल तरीही आपल्याला घरामध्ये खर्च करण्यासाठी किंवा घरातल्या काही वस्तू आणण्यासाठी आपल्याला कोणीही पैसे देत नसेल. घरामध्ये पैसा भरपूर येतो पण घरामध्ये टिकत नाही, तो कुठेतरी वायफळ खर्च होतो. त्याचबरोबर घरामध्ये आजारी व्यक्ती पडलेला आहे, भरपूर संकट आलेले आहेत. घरामध्ये एक आजारी व्यक्ती पडला तर त्यामागे भरपूर व्यक्ती आजारी पडायला लागतात किंवा जे शेजारी आहे ते त्यांना आपलं चांगलं झालेलं देखवत नाही. बरेच असे काही प्रश्न असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये धन ऐश्वर्य, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहावी आणि हा जर रोज तुम्ही 40 दिवस उपाय केला तर तुमच्या घरामध्ये पैसा हा नेहमी खेळू लागेल आणि घरामध्ये कोणतेही दुःख संकट येणार नाही. घरामध्ये तिजोरीमध्ये तुमचा पैसा कधी वाढत जाईल किंवा तुमच्या हातामध्ये लक्ष्मी कधी येईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. का? कारण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. मी 40 दिवस झाले किंवा नेहमी करत आहे किंवा तुमच्या घरातील काही व्यक्ती करत असेल तर त्यांच्या हातामध्ये पैसा हा खेळू लागतो. किंवा एखादा व्यवसाय तुमचा चाललेला असेल, मधात बंद पडलेला असेल किंवा तुम्ही एखादे काम करायला जाता, नोकरीमध्ये पैसे भरपूर भरता तरीही तुम्हाला योग्य ठिकाणी नोकरी लागत नाही, ते पैसे जे आहे ते खर्च होतात तरीही आपलं जे काम आहे ते पूर्ण होत नाही. तर पहा, हा उपाय साधा सोपा आहे. ना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे ना कोणती मेहनत तुम्हाला करायची आहे. फक्त 2च मिनटं तुम्हाला द्यायचे आहे. मुख्य दरवाजासमोर तुम्हाला ही एक वस्तू काढायची आहे किंवा ही जे पाणी आहे हे शिंपडायचं आहे. तर जाणून घेऊया कोणती वस्तू आहे ती. हा उपाय मी बुद्ध पौर्णिमेपासून तर पर्यंत चालू ठेवला तर माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहिली आणि घरामध्ये ऐश्वर्य धनसंपत्ती यामध्ये वाढ व्हायला लागली. म्हणून हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील आणि धन ऐश्वर्य यामध्ये नेहमी बरकत होईल. तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. वडाच्या झाडाखाली आपल्याला कच्चे दूध माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी टाकायचे आहेत आणि त्याचनंतर जे जल घेतलेलं आहे तुम्ही ते सुद्धा टाकायचे आहे, पंचामृत टाकायचे आहे आणि ही एक वस्तू आपल्याला वडाखाली अर्पण करायची आहे. त्याचबरोबर काळे तीळ जे घेतलेले आहे तर ते अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती मागायची आहे. ही झाली वडाची पूजा. तर आपल्याला मुख्य दरवाजावर तर पहा, तुम्हाला इथे चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर तुम्हाला हळदीचं जे स्वस्तिक आहे तर ते स्वस्तिक काढण्या अगोदर तुम्हाला जे पाणी तुम्ही घेत आहात कलशामध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या तांब्यामध्ये, त्यामध्ये तुम्हाला गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आणि ह्या ज्या 4 वस्तू आहे ह्या रोज तुम्हाला उंबरवट्यावर टाकायच्या आहेत. तर पहा, ही जी वस्तू आहे जर तुम्ही हे पाणी दररोज शिंपडत असाल तर घरामध्ये जी वाईट शक्ती आहे ती प्रवेश करत नाही किंवा कोणी तुम्हाला करणी बांधा केलेली असेल तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही किंवा जी नकारात्मक शक्ती असते ती घरामध्ये येऊ देत नाही. कोणतीही वाईट दृष्टसुद्धा घरामध्ये लागत नाही. कारण हे जे पाणी आहे हे अत्यंत शुभ मानले जाते. कारण आपण कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी जे जल आहे, गंगाजल आहे, त्याचबरोबर गोमूत्र आहे, खडे मीठ आणि हळद याचा वापर करत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही दृष्ट लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक बॉटल तयार करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. जल टाकावे, त्यानंतर ह्या 4 वस्तू तुम्हाला त्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत आणि रोज तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. तर आपण स्प्रे बॉटल तयार करू शकता. रोज तुम्हाला उंबरवट्यावर शिंपडायला सोपे जाईल अशा पद्धतीने तुम्हाला बॉटल तयार करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला कोरडं जे हळद आहे ती एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे हळद घेतलेली आहे याने रोज तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे उंबरवट्याच्या खाली आणि 2 रेषा ज्या आहेत आणि जे मधामध्ये बिंदू जे आहेत ते तुम्हाला आवर्जून काढायचे आहेत.
तर पहा, स्वस्तिक असं म्हटलं गेलेलं आहे की मांगल्याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. स्वस्तिक हे शुभ चिन्ह म्हणलं गेलेलं आहे व स्वस्तिकमुळे तुमच्या घरामध्ये कोणतीही अडचणी, दुःख, नकारात्मकता येत असेल तर तुम्ही उंबरवाट्यावर रोज दोन्ही साईडला जर स्वस्तिक काढत असाल तर पहा, हा जो उपाय आहे हा तुम्हाला सकाळी लवकर उठून तुळशीला जल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा तुम्हाला सकाळी उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्ही हा जर उपाय उशिरा करत असेल किंवा तुम्ही 8च्या नंतर हा उपाय करत असाल तर याचं शुभ फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण पहा, ब्रह्ममुहूर्तावर माता लक्ष्मी सकाळी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यानंतर पहा, तुम्ही जेव्हा झाडू मारत आहात तर झाडू कोणत्या दिशेला मारावा व कोणत्या वेळेत मारावा सकाळचा झाडू. तर पहा, तुम्ही सर्वात प्रथम आंघोळ न करता तुम्हाला घर झाडायचं आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी असते म्हणजे लक्ष्मी देवीची बहीण जी अलक्ष्मी असते ती घरातून बाहेर काढणे अतिशय महत्त्वाचे असते. कारण अलक्ष्मी जेव्हा आपण बाहेर काढत असतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू देत नाही. तर पहा, ही जी अलक्ष्मी असते ती आंघोळीच्या आधी तुम्हाला ही जी केर असते घरामधली ती काढायची आहे, त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर पहा, तुम्ही जर सकाळी हा जर लवकर उपाय केला उठल्यानंतर तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात राहील, घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडणार नाही. हा अत्यंत सोपा उपाय आहे, हा नक्की करून पहा. तुमच्या जीवनामध्ये कोणतीही अडचणी किंवा कोणतेही दुःख येणार नाही. हा जर उपाय जो आहे तो रोज चालू ठेवला तर तुमच्या घरामध्ये पतीचा व्यवसाय चांगला चालायला लागेल किंवा मुलाला चांगल्या ठिकाणी नोकरी लागेल आणि तुम्ही खूप मेहनत करत आहात त्या मेहनतीचं फळ देखील तुम्हाला मिळेल. कारण तुमचं रात्रीमधून नशीब लगेचच बदलेल का, कारण हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा रोज तुम्ही मुख्य दरवाजावर रोज स्वस्तिक काढावे आणि हे जे पाणी आहे हे आवर्जून शिंपडावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.